नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की जर घरामध्ये येताच तुम्ही चप्पल काढून इथे तिथे ठेवत असाल तर आजच सावध व्हा, कारण वास्तुशास्त्रामध्ये घरातील काही गोष्टींची योग्य दिशा आणि स्थान सांगण्यात आलंय, ज्याचा अवलंब केल्यास घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नांदते आणि यापैकीच एक म्हणजे चपला. चपला, बूट चुकीच्या जागी काढून ठेवलेत तर जीवनातील अडचणी कधीही संपत नाहीत. घराची वास्तू योग्य असेल तर घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. घरामध्ये येताच चपला योग्य दिशेला ठेवणं खरं तर गरजेचं आहे, अन्यथा वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुशास्त्रामध्ये चपला आणि बुटं ठेवण्याची योग्य दिशा सांगण्यात आलेली आहे. वास्तुदोष निर्माण झाल्यास घरामध्ये रोज कलह होतो. आर्थिक अडचणी, करिअरमधील अडथळे, आजारपण तुमची पाठ सोडत नाही. काही ना काही समस्या घरामध्ये कायम राहतात. त्यामुळे घरामध्ये चपला योग्य दिशेला काढून ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. शूज आणि चप्पल यासाठी कधीही उलटी ठेवू नये, एकमेकांच्या विरोधामध्ये ठेवू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबातील सुख आणि शांती भंग पावते. त्यामुळे घरी आलेली लक्ष्मी ही दारातून माघारी जाते आणि पैसा येण्यामध्ये फार मोठा अडथळा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार शूज किंवा चप्पल घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला बिलकुल ठेवू नयेत. ही देवी लक्ष्मीची दिशा आहे आणि या दिशेला चपला ठेवल्याने घरामध्ये लक्ष्मीचा वास राहत नाही. वास्तूनुसार घरामध्ये शूज आणि चपला नेहमी कपाटामध्ये किंवा शू रॅकमध्ये ठेवाव्यात. हा शू रॅक दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावा. शूज आणि चप्पल ठेवण्यासाठी ही दिशा योग्य मानली जाते. शूज आणि चप्पल कधीही घराच्या बेडरूममध्ये अजिबात ठेवू नयेत. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव वाढीस लागतो. पती पत्नीच्या नातेसंबंधांवरती याचा विपरीत परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार अग्नी आणि अन्न या दोन्ही गोष्टी पूजनीय मानल्या जातात, परंतु आजकाल लोक स्वयंपाकघरातही शूज आणि चप्पल वापरायला लागलेत, जे की वास्तुशास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचं आहे. शूज आणि चप्पल स्वयंपाकघरामध्ये ठेवणं हे अशुभ मानलं जातं आणि यामुळे घरामध्ये गरिबी येते. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं कधीही चुकीच्या दिशेला शूज किंवा चपला ठेवू नयेत. यानं गरिबी येईल आणि तुमचा पैसा हा पाण्यासारखा वाया जाईल.
तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा बदल आपण आपल्या आयुष्यामध्ये जर केला तर याचा अत्यंतिक फायदा आपल्याला होऊ शकतो. तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.